पांडुरंग उत्तमराव मुंडे यांच्या नागरी सत्काराच्या निमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीरामजी मुंडे, प्रमुख पाहुणे माजी आमदार आदरणीय संजयजी दौंड, आदरणीय अजितजी बुरांडे साहेब आणि आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन ज्यांनी केलं ते केंद्रे सर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आता केंद्र सरांनी एवढं खूप खूप असं छान मार्गदर्शन केलं आणि काही मला वाटतं की त्यांच्या आता आम्हाला बोलण्यासाठी काही ठेवलं नाही, परंतु एक लक्षात गोष्ट आहे की आत्ता सध्याचा काळ हा मेहनतीचा काळ आहे. तुमचं क्षेत्र कोणतंही असो, शिक्षणाचा असो, शेतकऱ्याचा असो, व्यापाराचा असो, ज्या ठिकाणी जो मेहनतीनं पुढं जाईल त्याचंच भलं होईल असा हा काळ आहे. आपल्याला पांडुरंगनी आता आत्ताच त्यांनी स्वतःचं मनोगत व्यक्त केलं की मी 2 वर्ष मोबाईल पाहिला नाही आणि खूप प्रचंड अशी 12 वर्ष मेहनत केली, त्याचं फळ आज त्याला मिळालं. आज तो फक्त क्लास 1 झाला नाही तर त्याला प्रमोशन मिळून तो उच्च पदावर निश्चित जाणार आहे. त्याच्यामुळं उत्तर उत्तर प्रगती त्याची होणार आहे. आज मी उत्तमरावांना धन्यवाद देतो, आमचे सहकारी आहेत आणि त्यांना त्यांचं मन भरून आलं असेल की आपल्या मुलानं आपला झेंडा या त्रिलोकात लावलेला आहे. आणि मांडेखेलच्या सर्व ग्रामस्थांना आणि विद्यार्थी मित्रांना सगळ्यांना म्हणून विचारतो की यांचा आदर्श घेऊन आपले मुलं घडवावीत आणि उत्तर उत्तर या मांडेखेलामधून असाच सत्कार, नागरी सत्कार प्रचंड अशा ह्याने करावा. आणि तू गावकऱ्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो की आपल्या या भूमिपुत्राला तुम्ही साजेसा असा सत्कार केला. एवढं बोलतो आणि थांबतो.